ह्या रस्त्याची अशी अवस्था होती की काय कुठल्याही गोष्टीला जाता येत नव्हतं, दवाखान्यात जाता येत नव्हतं की कशाला जायला येत नव्हतं. मग संतोष काका आपलं हिथं आलं तर त्यांना म्हणलं असं अशी रस्त्याची काका अडचण आहे, एवढं काहीतरी करा. त्यांनी टिपर लावून दिलं, त्यांनी टाकून गेलं रातोरात, का आम्हाला माहिती सुद्धा नाही. मग अं, ह्याच्या आधी आमदार होतं, खासदार होतं, ह्यांनी काय केलं नाही हे आम्हाला बी ठाव आहे. मग अं, अभिजित आबा असेन किंवा संतोष काका असते ना, हे जिल्हा परिषद पंचायत समितीचं मतदान आलेलं आहे, त्याच्याकरता आम्ही बोललो, तुम्ही उभा राहणार आहे तर एवढं करून द्या म्हणलं, आम्हाला काय अडचण नाही म्हणलं काका. आणि <clears throat> मग अं, पुन्हा आबासने बी बोललो, आबा म्हणलं काय अडचण नाही, करून देतो. तरी आता अशी अडचण आमची एक दीड वर्ष होत आला आबाला सरासरी आमदार होऊन ह्या रस्त्याला जाता येत नव्हतं, अशी परिस्थिती करून आबानं ह्या गावाला एकावन्न लाख रुपयाचा निधी आणला आता चालू. ही बागल कुटुंब बी सदा आम्हा संपर्कात असतं, जिल्हा परिषद असते ना, पंचायत समितीचे असते ना किंवा जिल्हा लेवलला असते ना, ते जे रोज काम असल्यामुळं ते रोज ठेके करतात, ते जिल्हा परिषदेत वर जाणारा मनुष्य आहे. त्यांना आम्ही म्हणलं अशा अशी का अडचण आहे एवढं आम्हाला करून द्या. काय ना अडचण म्हणलं तुमची करून शंभर टक्के देऊ आम्ही. हा आता इथं आबा सोबत आहेत आमच्या आणि इकडं अं, संतोष काकाची साथ मिळली तर दोघं जण आम्हाला काय अडचण येणार नाही गावाला, आणि आता येणारच नाही कसली सुद्धा. आबा अडचण आंबा येऊ देत नाहीत आम्हाला. लाईटीची असते नाही, डेपोची असते, कुठलीही असते नाही, अनेक काम आबाने आमच्या केली आणि ग- कोणाला माघारी लावलं नाही, त्यांना पुढारी लागत नाही तर कोण नाही तर सर्वसामान्य मनुष्य तरी गेला आबापाशी तरी काम केल्याशिवाय आबा माघारी लावत नाही. तर खांद्यावर हात टाकून सगळ्या बारक्या पोरासनी मोठ्या माणसासनी सगळ्याला न्यायसारखा, तसंच संतोष काका सुद्धा तीच लेवल आहे आबासारखी. संत सगळे हातावर खांद्यावर हात टाकून काम करण्याची संतोष काकाची सुद्धा भूमिका आहे. अशी माणसं वाखरी गटात तरी कमीत कमी संतोष काकासारखी पाहिजे ती.